काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
सर, एक विचारलं तर राग नाही ना येणार सर?
अरे विचार ना विचार.
सर, इथे तुम्ही एकटे येता, पण ऑर्डर करताना मात्र दोन पेगची ऑर्डर करता, असं का सर?
वो एक लंबी कहाणी है दोस्त.
छोटी करके सुनाइए सर.
काय, माझा एक जिवलग मित्र आहे.
अच्छा.
लहानपणापासूनचे आम्ही दोघे जिवलग मित्र आहे.
अच्छा.
लहानपणी आम्ही एकत्र प्यायचो, आपलं एकत्र खायचो प्यायचो.
आ हां हां
मोठेपणी काय एकत्र बसूनच प्यायला लागलो.
हां.
तो जरा जास्तच प्यायला लागला, त्यात त्याची किडनी खराब झाली, म्हणून तो उपचारासाठी फॉरेनला गेलेला आहे.
हम्म. ओ
आता तर तो पिऊही शकत नाही, म्हणून त्याच्या वाटणीची मीच पितो.
हां.
चिअर्स दोस्त, cheers.
Good evening sir.
Oh, good evening. अरे बाबा, हा एक ग्लास घेऊन जा.
का, काय झालं सर?
तुला आठवतं मागे मी तुला माझ्या दोस्ताची कहाणी सांगितली होती?
Oh yes sir.
आता त्याची तब्येत खूपच खालावली आहे. त्याचं पत्र आलंय, तो जास्त दिवस जगू शकेल असं वाटत नाही.
Very sorry sir.
त्याने मला शपथ घातली आहे, त्याची जशी अवस्था झाली तशी माझी अवस्था होऊ नये म्हणून मी दारू पिणं सोडून द्यायला पाहिजे.
हां.
आणि आता नंतर मी दारू पिणं सोडलं.
ओ सर.
ए ठेव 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 तो ग्लास ठेव, तो ग्लास ठेव.
आ
अरे हा माझ्या दोस्ताच्या हिश्श्याचा ग्लास आहे. आता मी फक्त माझ्या दोस्ताच्या हिश्श्याची पिणार.
ओ, म्हणजे सर तुम्ही कधीच पिणार नाही सर स्वतःच्या हिश्श्याची?
आ? नाही, माझा दोस्त जिवंत असेपर्यंत.
ओ
एकदा तो मेल्यानंतर मेलेल्या माणसाच्या हिश्श्याची पिण्यात काय अर्थ आहे?
हो, म्हणजे तुमची दारू सुटली सर.
तो मेल्यानंतर त्याची शपथ सुटेल, मग मी माझ्या हिश्श्याची प्यायला पुन्हा सुरुवात करीन. चीअर्स.
दारू पिणाऱ्यांना काय हो, कुठलंही निमित्त चालतं. निमित्त कुठलंही असो, कारण कुठलंही असो, पण दारू पिणं केव्हाही वाईटच हो.
हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.